सुजलॉन व तिची उपकंपनी सर्जन रियालिटीज, सुजलॉन ग्लोबल सर्व्हिस यांनी आदिवासींच्या 36 व 36 अ च्या जमिनीवर टाकलेले अवैध पाऊल, रस्ते, जनित्र काढून टाकावीत. या कंपनी व्यवस्थापनावर विनोद तंती, हितेश परमार, शरम सिंग, जनार्दन जगदाळे, सुनील जोशी यांच्यावर आदिवासी शेतकऱ्यांची फसवणूक व अनुसूचित जाती जमाती कायद्यानुसार गुन्हा दाखल व्हावा. जिल्हाधिकारी यांनी सुजलॉन कंपनीने बोगस दस्त करारनाम्याचे प्रमाणित करण्याचे दिलेले आदेशांची अंमलबजावणी व्हावी. 5 फेब्रुवारी रोजी पुणे येथे झालेल्या बैठक व सामोपचाराने चर्चा न करणाऱ्या सुजलॉन व कायदेशीर कारवाई व्हावी. कंपनी व्यवस्थापनावर कोड 120 ब, 420, 34 व अनुसूचित जाती जमाती कायद्यानुसार गुन्हा दाखल व्हावा. राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाकडे वेळ न दवडता स्थानिक जिल्हा प्रशासनाने सुजलॉन शेतकरी व समितीची तातडीने बैठक घ्यावी व तिढा सोडवावा, अन्यथा सुजलॉन कंपनीने उद्ध्वस्त केलेल्या जमिनीवरील अवैध अतिक्रमण काढण्यासाठी आदिवासी शेतकरी 26 फेब्रुवारीपासून आमरण उपोषणास बसणार आहेत व या सर्वच जबाबदारावर सुजलॉन व तिची उपकंपनी राहील असे समितीकडून सांगण्यात आले. याबाबत सदर मागणीचे निवेदन प्रभारी निवासी उपजिल्हाधिकारी गोविंद दाणेज यांना देण्यात आले. यावेळी समितीचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अरुण रामराजे, भिला भील, परबत पाडवी, वसंत भील, अंबरसिंग ठाकरे, ज्ञानेश्वर भील, काशीनाथ भील, रोहिदास भील, रणजितसिंग सोनवणे यांच्यासह परिसरातील शेकडो शेतकरी उपस्थित होते.
आम्ही Nandurbar तालुका जिल्ह्यातले ज्या सुजलॉन कंपनीने आमच्या आदिवासी शेतकऱ्यांवर त्या शेतजमिनीवर जे काही बेकायदेशीर अतिक्रमण केलेलं आहे, त्या अतिक्रमणाच्या विरोधामध्ये आम्ही गेली अनेक वर्षापासून लढणारे सर्व शेतकरी, जी आमची संघर्ष समिती आहे सुजलॉन विरोधातली, त्या समितीचे सारे पदाधिकारी आणि शेतकऱ्यांच्या वतीनं आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायला आलो आणि येत्या 26 तारखेला या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही सर्व आदिवासी शेतकरी हे आमरण उपोषण करतो आहोत. कारण या आमरण उपोषणाला कंपनीचे जे व्यवस्थापन आहे सुजलॉनचं हे कारणीभूत आहे. याचं कारण असं आहे, कारण या कंपनीने या आमच्या आदिवासी शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे आणि हे करत असताना आम्ही असंख्य निवेदनं आजपर्यंत जिल्हा प्रशासनाला दिली, परंतु जिल्हा प्रशासनाचे सुद्धा या कंपनीला वठणीवर आणण्यासाठी कुठलीही असं ठोस असं कारवाई केलेली नाही. ही जी सुजलॉन कंपनी आहे, या कंपनीने या लोकांचं जीवन जगणं मुश्किल केलेलं आहे, यांच्या जमिनीची नासधूस केलेली आहे. तहसीलदार Nandurbar रिपोर्ट दिलेले आहेत, त्या रिपोर्टच्या आधारे यांच्यावर पोल टाकलेले आहेत, रस्ते टाकलेले आहेत. असं असताना सुद्धा कंपनीने बोगस कागदपत्राच्या आधाराने या जमिनीची नासधूस केलेली आहे. असे शेकडो शेतकरी 26 तारखेला या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही धरणे आंदोलन करणार आहोत. याची जबाबदारी ही सुजलान आणि या टावरचे जे मालक आहेत त्यांच्यावर असेल आणि जर यांनी या तारखेपर्यंत कारवाई केली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत.